धन्यवाद देती हूँ। मंच पर विराजमान हमारे आज के ज्येष्ठ श्रेष्ठ जो गेस्ट है, गायधने काकू, उनका मैं पहले तहे दिल से आभार मानती हूँ कि आज मैंने एक छोटी सी रिक्वेस्ट पे वो आ गए। You are lucky, understood? आप लकी हो क्योंकि इनके जैसी एक महान व्यक्ति आपके सामने आई। गायधने सर का भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ क्योंकि उन्होंने मम्मी को यहाँ पे लेके आए। वो भी एक एग्रीकल्चर ऑफिसर है और एक बहुत अच्छे रिसोर्स पर्सन भी है। बहुत सारे जगह पर शिक्षक कृषियों को ये मार्गदर्शन करते हैं। अभी मेरी तरफ देखो, मैं मराठी में बोलूं या हिंदी में बोलूं? मराठी हिंदी दोनों मिक्स, ठीक है? अगर आज हमारे सामने आमिर खान या शाहरुख खान या सलमान खान आ जाता तो आप क्या करते? क्या करते बताओ? सर पर बिठा लेते। बराबर है? बराबर है? वाह वाह, सलमान खान हमारे स्कूल में आए, शाहरुख खान हमारे स्कूल में आए, वाह कितने बड़े। अगर मैं बोलूं 4 दिन, सिर्फ 4 दिन सलमान खान, शाहरुख खान, सब इन अच्छे बड़े बड़े स्टार्स के साथ आपको थिएटर में बंद कर देते हैं। ना खाना मिलेगा, ना पानी मिलेगा, सिर्फ आपको फिल्में देखनी है और उनको वाह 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 बोलना है। कैसे लगेगा?
Pani milega means, will I get water or?
Yes, she translate my voice into English. कैसे लगेगा? क्या आप जी पाओगे? नहीं जी पाओगे, नहीं जी पाओगे। अगर जिसको बहुत पैसा प्यारा है, गोल्ड प्यारा है, उसको मैं बोल दूं भाई 4 दिन पूरे पैसे और सोने के साथ आपको एक रूम में बंद कर देते हैं, कैसे लगेगा? सोचो कैसे लगेगा? ध्यान दो मेरी तरफ, कैसे लगेगा? क्या आप जी पाओगे? तो जीने के लिए क्या चाहिए? खाना पीना। और खाना कौन देता है? खाना किससे मिलता है? किसान से मिलता है। तो सबसे बड़ा स्टार हमारे लिए कौन है? यस, किसान के सिवा हमारे लिए बड़ा स्टार हो ही नहीं सकता। इसलिए सबसे पहले गायधने काकू के लिए बहुत बढ़िया तालियां।
ठीक है, ड्रामा देखा, किसान कितनी मेहनत करता है. हर कोई किसान का क्या पीता है? खून चूसता है. हर कोई जिसके हाथ में लगा वो किसान का खून चूसता है. यहाँ तक कि निसर्ग भी बहुत बार साथ नहीं देता. वो देखा ना हमने कि किसान की फसल पक गई थी, फिर डर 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 पानी आ गया, किसान की काटी हुई फसल खराब हो गई, बेचारे के पास कुछ भी नहीं रहा सिवा एक के कि उसको क्या करना चाहिए? सुसाइड, आत्महत्या. उसने वो मार्ग चुना. और हम देख रहे हैं कि हमारे महाराष्ट्र, हेलो, सबने ध्यान दो, क्योंकि ये तुम्हारे हार्ट के लिए, तुम्हारे लिए बहुत जरूरी चीज है जो मैं बता रही हूं, जो दिल में उतार लो, समझ लो. मराठीत बोलू तर बघा, जर पाऊस, किसाननी इतकं छान अन्न पिकवलं पिकवलं, काय झालं? पाऊस आला आणि पूर्ण अन्न, पूर्ण त्यांनी पिकवलेलं धान्य होतं ते काय झालं? खराब झालं. त्याच्या नशिबात काही आलं का? नाही. तो हे सगळं करण्यासाठी एक त्याच्या, तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की त्या शेतकऱ्याच्या म्हणजे जी पत्नी होती, जी बाई होती, तिची चप्पल तुटलेली होती, होती ना? म्हणजे ज्याला पायात घालायला नीट चप्पल सुद्धा नाही, ज्याच्या लेकराला नवीन कपडे घ्यायला पैसे सुद्धा नाही, त्याला प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक गोष्ट त्या व्याजाने कर्ज घेऊन करावी लागते. असा आमचा पोशिंदा बाप म्हणजे आमचा शेतकरी आहे, बरोबर? तुम्ही सांगितलं, मी तुम्हाला एकदम हाय लेवलच्या गोष्ट सांगितलं की पैसा आणि पिक्चर्स किंवा थिएटर, सगळे तुमच्या ज्या ज्या खूप आपण ज्याचं ज्याचं आपल्याला आकर्षण आहे, अशा सगळ्या गोष्टी तुमच्या जवळ दिल्या आणि जेवायला अन्न नाही दिलं तर तुम्ही जिवंत राहू शकता का? म्हणजे ज्याच्या भरोशावर आम्ही उड्या मारत आहोत, ज्याच्या भरोशावर आम्ही इतकं मिरवत आहोत, तो आमचा बाप म्हणजे शेतकरी, त्यालाच आम्ही विसरलेलो. आणि त्याचे एवढे हाल का होतात? तर आमच्या गायधनी काकू एक उदाहरण आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्याला न विकता त्यांनी स्वतः मार्केटिंग केलं, स्वतः आपला माल डायरेक्ट शेतकऱ्यापासून तर ग्राहकापर्यंत पोहोचवला, तर त्याच्यावर ही वेळ कधीच येणार नाही. याचं उदाहरण सांगते मी. काकू, माहिती तुम्हाला किती शिकलेले आहे? काहीच शिकलेलं नाही.
त्यांनी मराठी लिहिणं वाचणं त्यांच्या नातवांकडून शिकलं. मी 4-5 दिवसापूर्वी दिल्लीला गेली होती. कशासाठी माहिती तुम्हाला? तिथे national, sorry, international trading fair होतं. आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय, जिथे 14 कंट्रीजचे व्यापारी लोक त्यांनी स्टॉल लावला होता. ऑल इंडियामधील, पूर्ण संपूर्ण भारतामधील व्यापाऱ्यांनी त्यांचा स्टॉल लावला होता आणि तिथे आमच्या काकूंचा स्टॉल होता हळदीचा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, इतका माल विकला जायचा. डायरेक्ट ग्राहकापर्यंत त्यांनी ठरवलेल्या किमतीमध्ये त्यांनी माल विकला, कारण त्यांचं ऑर्गॅनिक हळद आहे त्यांची. समजलं? त्यांनी त्यांच्या भावाला माल व्यापाऱ्यांनी नाही लावला. कुणी लावला त्यांच्या भावाला माल? काकूंनी लावला स्वतः. माझं प्रॉडक्ट, माझी हळद ही ऑर्गॅनिक आहे, ही शुद्ध आहे. याच्यामधनं बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आरोग्यासाठी चांगल्या आहे, कॅन्सरला प्रिव्हेंटिंग असं त्यामध्ये आहे. मला तर सांगता पण नाही येत आहे. त्यांनी हे पटवून दिलं. त्यांच्याकडे येताना मी त्याचं ऑब्झर्वेशन केलं, त्यांच्या स्टॉल जवळ होते. त्यांच्याकडे येणारा ग्राहक विचारायचा की ये क्या है? त्यांना मराठी येतो, हिंदी येत नाही, त्यांना इंग्रजी येत नाही. आता दिल्लीमध्ये मराठी भाषा चालते का? त्यांच्याकडे येणारे ग्राहक हे हिंदी आणि इंग्रजी बोलणारे, तरी काकू त्यांना पटवून द्यायच्या की ये जिओ टॅग है, ये ऑर्गॅनिक है. हा, नाही सांगता आलं तर त्यांना त्या पोस्टर्स दाखवायच्या, त्यांचे पॉम्पलेट्स दाखवायच्या, त्यांचे कार्ड्स दाखवायच्या आणि अक्षरशः इकडचा पण स्टॉल खाली, इकडचा पण स्टॉल खाली आणि काकूंच्या स्टॉलची गिरायकी थांबत नव्हती. मालवर माल सप्लाय करावा लागला. रविवारी मी स्वतः तिथे होती, तर रविवारी मी पाहिलं, अर्ध्या दिवसात पूर्ण माल संपून गेला. त्यांच्याकडे माल नव्हता. जेव्हा की इथून माल म्हणजे हिंगणघाटवरून कंटिन्युअस दिल्लीला माल पाठवणं सुरू होतं. त्यांची माल सप्लाय करण्याची कॅपॅसिटी कमी पडली, पण त्यांचे ग्राहक इतके जास्त होते. म्हणजे डायरेक्ट शेतकरी हा ग्राहकापर्यंत पोहोचला तर त्याचा माल किती किमतीत जाऊ शकतो, याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर काकू. आणि तुम्ही लक्की आहात, नशीबवान आहात की त्या डायरेक्ट तुम्हाला भेटल्या. काल रात्री त्या दिल्लीवरनं आल्या आणि परवाला की उद्याला जात आहे पुण्याला?
हा, 23 तारखेला त्या पुण्याला जातात. म्हणजे ऑल ओव्हर इंडिया फिरत असतात, पूर्ण संपूर्ण भारत. भाषा येते का त्यांना संपूर्ण भारताची? हा, फक्त मराठी येते. त्यांनी ठरलेलं आहे की मी शेतकरी आहे, माझा माल मी माझ्या ठरवलेल्या किमतीत विकेल आणि त्यात त्या अगदी यशस्वी झालेल्या आहे. मी तुम्हाला काय इंट्रोड्यूस करून दिलं? कारण आपल्या इथे जास्तीत जास्त शेतकऱ्यांची मुलं आहात, बरोबर आहे? तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांगा आणि जी शेतकऱ्यांची मुलं नाही आहे, जे विकत घेतात, त्यांनीही आपल्या आई वडिलांना सांगा. जसं सरांनी सांगितलं की व्यापाऱ्याला माल देण्यापेक्षा त्यांनी ग्राहकापर्यंत डायरेक्ट पोहोचवावा आणि ग्राहकांनी सुद्धा व्यापाऱ्याकडून माल घेण्याच्या आधी तो माल शेतकऱ्यांकडनं मिळते का हे बघावं. कारण सांगते बाळांनो तुम्हाला की 2023, 2030 पर्यंत, सॉरी, 2030, ह्या येणाऱ्या आता 25th आहे ना सुरू, 30th पर्यंत खूप मोठे क्रायसिस येणार आहे. त्याला म्हणणार आहे फूड क्रायसिस. अन्न खायला मिळणं कठीण होणार आहे, कारण शेतकरी जो शेती कसत होता, जो शेतकरी ओरिजिनल शेतकरी आहे, म्हणजे जो शेतीमध्ये स्वतःला राबवतो, ती कमी झालेली आहे. म्हणजे ऍग्रिकल्चर फील्ड कमी होऊन नॉन ऍग्रिकल्चर फील्ड जास्ती झालेली आहे. जर शेतीसाठी जागाच नाही, शेतीच नाही, तर इथे पिकवलं काय जाणार? त्याच्यानंतर या नॅचरल कॅलॅमिटीज आहे, या नैसर्गिक आपत्ती आहे, ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, यावर्षी आपण बघितलं तर असा अंदाज आहे की 2030 मध्ये आपल्याला अन्न मिळणं कठीण जाणार आहे. मग तुमच्या चित्र की ताटात अन्न टाकू नका. आजपासून कदर करा त्या एक एक अन्नाच्या कणाची, तर कदाचित 2030 पर्यंत तुमच्या जवळ अन्न स्टोअर असेल. कळलं मी काय म्हणताय ते? कशाला व्हॅल्यू द्यायचं आहे? सांगा, कशाला व्हॅल्यू द्यायचं आहे? अनाज को वैल्यू दो, किसान को वैल्यू दो. समझ में आया? एक बात बताती, कल है ना, कल अपने यहाँ हरिहर पेंदे साहब करके है, जो इंटरनेशनल आर्टिस्ट है, उनके यहाँ मैं मिलने को गई. काल त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी मला त्यांचं एक शेतकऱ्यांचं चित्र दाखवलं, जे तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून जाईल, तुमच्या टीचर्स थ्रू. एक शेतकरी आहे, त्यांनी असा कंदील धरलेला आहे स्वतःच्या समोर, म्हणजे आणि पूर्ण त्यांचं चित्र आहे. तुम्ही ऑब्झर्व करा, त्याच्यावर तुम्ही लिहा, त्या पाठवेल मी चित्र, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर येऊन जाईल आहे, त्याच्यावर लिहा. शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे? स्वतः शेतकरी ऍक्च्युली स्टार आहे. शेतकरी काय स्टार आहे, पण त्यांनी आपल्या समोर कंदील धरलेला आहे आणि त्याच्या स्वतः कंदील मागे आहे, तो समोर आहे, त्याचा प्रकाश बाहेर पडत नाहीये. समजलं? त्यांनी स्वतःच त्या स्वतःच्या कंदिलाचा प्रकाश शेतकऱ्यांनी स्वतः अडविला आहे. हा प्रकाश दूर करण्याची गरज आहे. समजलं? आणि ते म्हणजे सॉरी, तो अंधार दूर करण्याची गरज आहे. तेव्हा शेतकऱ्याचा प्रकाश सर्वीकडे पसरेल आणि शेतकऱ्याच्या समोर असलेला अंधार दूर करण्याचं काम आमच्या गायधनी काकूनी केलेलं आहे. एकदा गायधनी काकूंसाठी जोरदार टाळ्या. आणि काकू, मी तुमचे आभार मानते की आपण आलात आणि डायरेक्ट आमच्या मुलापर्यंत पोहोचलात. मी एक वाक्य आहे जे मला त्यांच्याचकडनं ऐकायला मिळालं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा मकसद नहीं, ये सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो सही, तेरे सीने में आग जलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो सही, तेरे सीने में आग जलनी चाहिए. हे ही आहे कवी दुष्यंत कुमारचं हे वाक्य आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. मला आज म्हणजे काकूंपासून प्रेरणा घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आज तुम्हाला ही प्रेरणा घेऊन तुमच्या आई वडिलांपर्यंत पोहोचायचंय. कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या नाही केली पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांना तुम्ही अवेअर करायचं आहे. आणि शेतकऱ्याला पुन्हा एकदा शेतकऱ्यांसमोर नतमस्तक होऊन पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करायचं आहे आणि शेतकऱ्यांसाठी मनापासून टाळ्या वाजवा. Thank you, thank you very much.